शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप सुंदर घरगुती उपाय आहेत. त्याच्यामध्ये सर्वात उत्तम उपाय म्हणजे दररोज सकाळी गुळवेलीचा भरड तुम्ही थोडीशी पाण्यात उकळून त्याचा जर काढा सकाळी अनाशापोटी घेतला तर त्यांनी खूप उत्तमरित्या तुमची रोगप्रतिकारशक्ती सुधारायला मदत होते. त्याचप्रमाणे जर काढा नसेल घ्यायला जमत तर गिलोय घनवटी तुम्हाला आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात सहज उपलब्ध होते. ती दररोज एक गोळी सेवन करा, त्यांनी तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली होईल. दुसरा सुंदर उपाय म्हणजे च्यवनप्राश. दररोज सकाळी किंवा दररोज सकाळ संध्याकाळ दोन वेळेस तुम्ही एक एक चमचा च्यवनप्राश दुधाबरोबर जर घेतला तर त्यांनी तुमची रोगप्रतिकारशक्ती सुधारते. स्पेशली ते तुमच्या श्वसन संस्थेवर खूप चांगल्यारीत्या काम करतं. त्याचप्रमाणे रात्री झोपताना किंवा सकाळच्या वेळेस तुम्ही गरम दुधामध्ये हळद घालून घेतली तर त्याने सुद्धा तुमची रोगप्रतिकारशक्ती सुधारायला मदत होते. तुम्हाला कोणत्याही औषधं घेण्याची कंटाळा येत असेल तर तुम्ही नियमित व्यायाम करा, प्राणायाम करा, यांनी तुमची रोगप्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या सुधारायला मदत होऊ शकते.